Good morning. तर हे बघा, वर्कआउट संपलं. वर्कआउट करायच्या अगोदरच पोर क्रिकेट खेळायले. आमचं वर्कआउट संपलं. सगळ्यांनी वर्कआउट करणं गरजेचं आहे बरं का. प्रत्येक गावामध्ये असं हे असलं नियोजन राहिलं तर या उन्हाळ्यामध्ये काय वाटायचं नाही बरं का. हे असलं थंडगार वातावरण आहे इथे, बाहेर गरमी व्हायला. हे बघा आपली गाडी, हे बघा, बघा, बघा. डॅमचं पाणी वाढलं लय, वाळून चालले का कसलं लागले. हा करा बाबा, माराव का होडी? सावली आली बघा काही तो उभारल्या बरोबर. तर सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता असल्या उन्हामध्ये गाडी इथंच गरम होणार. गाडीचा भुगा होता भुगा. आता मंदिरामध्ये जेवण वगैरे करून खाली आलोय मी. चप्पल तर एवढे डेंजर पळालेत. डन डन डन. गावाच्या जवळच आमच्या सौर ऊर्जेचा प्लांट पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं मी.
हम्म. त्याच्याने होतंय जरा. हम्म.
गावामध्ये सुंदर असा सप्ताह भरण्यात आलेला आहे.
बघू तर.
प्रत्येक गावामध्ये असते हे.
पातळ झाली.
ह्याच तारखेला आणि किती तारखेला येतो मॅडम?
त्यांना विचारायचं.
कधी?
वा, आज शनिवार असल्यामुळे हे कीर्तन ऐकायला पण खूप मस्त वाटतं बरं का.
जय हनुमान, जय श्रीराम, जय हनुमान.